उमेदवारी होती, मी मागं आपल्याला माहिती आहे, मी लढलो निवडणूक, पण मी माघार ह्याच्यासाठी घेतली व खिचडी करून काहीतरी करून सगळ्याच डिस्टर्ब होणे म्हणून आम्ही माघार घेतली आहे. आणि सगळेच पाहतो आपण, सगळ्याच माहिती आहे की एक, अ, सगळेच, अ, मी नाही त्यातली कडीला वाचली म्हणजे सगळे जरांगेच्या जाऊन भेटले, सगळे जरांगेला जाऊन भेटले. ज- कशासाठी भेटलो जरांगेला? जरांगे सगळ्याच्यात विरजण घालायला, सगळ्याला महाराष्ट्र आमच्या मराठ्याच्याच हातात पाहिजे म्हणतो तो. आम्ही तर एवढे हो, आम्ही असं ठरलं स्वामी सर, ह्याच्यापैकी कुणी काही केलं, मी मागे सांगितलं कुणीच कुठं शहाणपणा करायचा नाही, केला तर त्याच्या घराच्या भोवती हजार पोरं ठेवणार मी. माझा जो फौज आहे हजार फौज त्याला घराच्या बाहेरच निघू देणार नाही. आणि तन मन धनाने ज्याच्याने जे होईल आम्ही सगळेच एवढे ताकदवर बघायला गाड्या सगळ्याकडे येतात, सगळ्यापेक्षा ताकदवर आम्ही, नाही नाही ताकदवर आम्ही सगळे सगळ्या गोष्टीने. आणि आम्ही जर एकत्र आलो तर यांच्या हा हा दहावे दणाणून जातील. हे बोलणं झालं उगाच, एक एकत्र येत नाही, पण आम्ही एकत्र येणार आहोत, ठरलं आमचं असं. कुणीही शहाणपणा करायचा नाही. आता सगळे सगळ्यात अगोदर आमच्या एन आर पाटलांनी सुरुवात केली खरं म्हणजे या गोष्टीची. आणि म- ज्याही पक्षाला मिळेल मिळाल तर ठीक आहे, पण आम्हाला माहिती आहे नव्याण्णव टक्के मिळणारच नाही उमेदवारी आम्हाला, कोणाच पक्षाची मिळणार नाही, ना पक्षाची मिळणार नाही. त्याच्यामुळे एक उमेदवार आम्ही दसऱ्याच्या एक दोन दिवसात मागे पुढे दसऱ्याच्या दिवशी एक उमेदवार म्हणून आम्ही सगळे गावोगाव एवढ्या जर गाड्या धुरा घेत गेल्या तर लोक येडे होऊन जाते, सगळेच म्हणते ओबीसी आता माणूस येणार नाही. लोकांच्या मनात भावना होईल तशी आहेच. सामान्य माणसाला कळू आले, सामान्य माणसाला वाटेल कोणतरी या कोणतरी या, पण आम्ही सगळे नेता सगळेच कॅपेबल आम्ही सगळेच एकाला एकापेक्षा एक चढ जाऊ तरी आम्ही एकच उमेदवार देणार आहोत. आणि आमच्यापैकी कुणी जर शहाणपण केलं ओरिजिनल सांगायला त्याच्या घरी आम्ही माणसं लावून ठेवणार, हजार लोक लावून ठेवणार सगळे, त्याला घराच्या बाहेर निघू देणार नाही, त्यानं काहीच करायचं नाही अं, निवडणूक होईपर्यंत. असं ठरलेलं आहे. आणि हे आम्ही तुम्हाला करूनच दाखवणार आहोत. ओबीसीचा आमदार केल्याशिवाय राहणार ना, झालाच पाहिजे, नाही त्याच्यानंतर शंभर वर्ष ओबीसीला चान्स नाही. पुन्हा उगा टाळ भजन करत बसायचं देवासमोर, पण वागू देणार नाही कुणी आम्हाला.
एवढं सगळं बाहेर जोरात बाहेर पडल्यावर मग तुम्हाला कळतं.